नमस्कार. आज आपण एका अ, खरंच मोठ्या आंतरराष्ट्रीय बातमीचा सखोल विचार करणार आहोत.
हो, बातमी खरंच मोठी आहे.
चीनमधल्या एका कोर्टाने काय केलंय की म्यानमार आधारित एका कुटुंबातल्या, म्हणजे एका माफिया कुटुंबातल्या तब्बल अकरा सदस्यांना थेट मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आहे.
अकरा जणांना? बापले!
हो, ही काही म्हणजे साधीसुधी घटना नाहीये. आपल्याकडे या प्रकरणाची सविस्तर माहिती देणारे काही लेख आणि रिपोर्ट्स आहेत, ज्याचा आपण आज उहापोह करणार आहोत.
नक्कीच.
तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश काय?
हं.
की हे सगळं प्रकरण नक्की आहे तरी काय?
बरोबर.
यात कोणते गुन्हे घडलेत? चीनची जी एक मोठी मोहीम चालू आहे, त्या संदर्भात या घटनेचं महत्त्व काय आहे?
हं.
आणि अर्थातच याचे पुढे जाऊन काय परिणाम होऊ शकतात? तर या सगळ्याची आपण व्यवस्थित उकल करूया.
ठीक आहे.
तर हा जो निकाल आहे तो चीनमधल्या वेन्झू इंटरमिडिएट पीपल्स कोर्टाने दिलाय.
हो, वेन्झू कोर्ट.